आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
यदा विद्याविलासेन भूतभौतिकसृष्टयः तौ नौमि परमात्मानं सच्चिदानंद विग्रहं. चतुर्विध पुरुषार्थेषु मोक्ष एव परम पुरुषार्थ. चार पुरुषार्थामध्ये मोक्ष हा परम पुरुषार्थ आहे आणि तो साधन हा सुद्धा पुरुषार्थ आहे आणि म्हणून तुम्ही पुरुषार्थी बना हे सांगायचे गुरुजी. गुरुजी काय सांगायचे, अरे पुरुषार्थ करा काहीतरी, पुरुषार्थी बना, नाही? दुसऱ्याचं उष्ट घेऊन जगाला सांगू नका. मी सांगतो तुम्हाला की ज्यावेळी कीर्तन मालिका नव्हत्या, प्रवचन मालिका नव्हत्या, मोबाईल नव्हते, लँडलाईन फोन सुद्धा नव्हते, इतकं निर्मळ वातावरण असायचं. ग्रंथ, साधक, अभ्यास अशा प्रकारची त्रिपुटी असायची आणि तशा प्रकारे जीवन असायचं. आता तर इतकं सोपं झालेलं आहे की नाही. ते कीर्तन हसी मजाकचे असतात, ते कीर्तनकार सारखे पाहत राहतात, यानं काय हसी मजाक केली, यानं कोणता दृष्टांत दिला, यानं काय केलं, त्याच्यात पाहायचं, या गावात सांगायचं, त्या गावात सांगायचं, त्या गावात सांगायचं. अरे वारकरी संप्रदायाची चिंतन पद्धती जी आहे कीर्तनाची, ती थोडी जरी चुकली तर कीर्तन झाल्यानंतर त्याला शिव्या खावा लागायच्या, मार खावा लागायचा. असं कीर्तन तुला कोण सांगितलं करायचं का? आम्ही तुला हे शिकवलं का अशा प्रकारचं कीर्तन कर म्हणून? फार अवघड आहे, लक्षात ठेवा. कीर्तन बदलली, प्रवचन बदलली, परंपरा बदलत चालल्या आहे. जे काही संप्रदायाची वैचारिक धारा आहे त्या वैचारिक धारेमध्ये परिवर्तन करू नका. तुम्हाला जे सांगायचं ते संप्रदायाच्या नियमामध्ये मोडलं पाहिजे. पण अशी कीर्तन जर करायला लागले लोक तर ऐकणारे सुद्धा सापडणार नाही. पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन, अशा प्रकारे ग्रंथ पाहायचे, ग्रंथ चिंतन करायचं, नंतर चिंतन जगाला सांगायचं. मी सुरुवातीच्या शब्दात तुम्हाला सांगितलं, ज्याच्या वक्तृत्वामध्ये चिंतनाची धारा समाप्त झालेली आहे ते कीर्तनही नाही आणि सांगणारा सुद्धा साधू नाही. म्हणून जास्त ऐकायचं तर थोडं ऐका, पण साधूची वाणी ऐका. सत्पुरुषाची वाणी ऐकण्यास सुद्धा साठी अधिकार लागतो आणि अधिकारी पुरुषाची वाणी श्रवण करण्यासाठी सुद्धा अधिकार लागतो. एक अनुभवाचं उदाहरण सांगतो. विठ्ठला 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 विठ्ठला.
आला विठ्ठला विठ्ठला. हो, मी या देशाचा 7 वर्षे पायी प्रवास केला. काय लद्दाख पासून तर कन्याकुमारी पर्यंत, जगन्नाथ पासून तर द्वारकेपर्यंत, नुसता असाच केला नाही चौफुल्ली, संपूर्ण देशामध्ये कितीतरी माझे राऊंड झाले असतील. वेगवेगळ्या ठिकाणी गेलो, वेगवेगळ्या प्रांतात गेलो, देशाच्या कान्याकोपऱ्यात, इकडं पाकिस्तान पासून तर इकडं बांगलादेशपर्यंत. त्यावेळी पाकिस्तानलाही जायला पासपोर्ट लागत नव्हता, बांगलादेशात जायलाही पासपोर्ट लागत नव्हता. माणसं जाऊ शकत होती, येऊ शकत होती. पाकिस्तान मी फिरला, मी बांगलादेश फिरलो, देश तर संपूर्ण फिरलो, ब्रह्मदेशात गेलो तिथेही फिरलो. 7 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रवासात चालत असताना मी असा रस्त्याने चाललो होतो. मध्य प्रदेशातली गोष्ट आहे. आणि मला समोर माझा एकच छंद असायचा, इकडे एखादा मठ आहे काय, मंदिर आहे काय, कोणी महात्मा संत आहेत काय, कोणी विद्वान आहे काय, विचारायचं, त्यांना जायचं, दर्शन घ्यायचं, भेटायचं, त्यांच्याशी चर्चा करायची, सत्संग करायचा, हा माझा हेतू असायचा. समोर 4 रस्ते आल्यानंतर एक व्यक्ती उभा होता. म्हटलं आसपास कोणी महात्म्याची आश्रम म्हणा, कुटिया म्हणा, काही आहे का? तो माणूस मला डायरेक्ट म्हणाला, तुम्ही फार भाग्यशाली आहात, मला भेटले तुम्ही. म्हटलं मी भाग्यशाली आहे कसं काय म्हणता? तो म्हणाला की इथून जवळच या रस्त्याने गेल्यानंतर नदीच्या काठावरती एक बाबाजी राहतात, त्यांचं दर्शन झालं की संपला तुमचा परमार्थ, इतके अधिकारी पुरुष आहेत. मलाही नवल वाटलं, मी सुद्धा त्या रस्त्यात धरला तर गेलो, तिथे बाबाजी ते भेटले मला, झोपडीमध्ये बसलेले होते. मी दर्शन घेतलं आणि बाजूला बसलो. मला असं वाटू लागलं की त्या बाबाने मला काहीतरी विचारायला पाहिजे, कुठून आला, काय आला, काय करत असतो, कोण आहे, कोणत्या संप्रदायाचा आहे, काहीतरी विचारायला पाहिजे. त्यांनी मला काहीच विचारलं नाही. आणि थोड्या वेळनंतर ते माझ्याकडे पाहायचे आणि हसायचे, आपल्या गालातल्या गालात अचूक स्मित हास्य करायचे. मला वाटलं आपलं काहीतरी चुकलं. मी माझं सर्व शरीर तपासून पाहिलं, म्हटलं आपल्या अंगावर काही हसायसारखं तर नाही. कधी कधी असतं काय, आपण कसे असतो काय असतो हे आपल्याला माहीत नसतं, पण समोरचा पाहतो त्यावेळी ती हसायला लागतात. त्यावेळी आपल्याला हसायसारखं काहीतरी आपल्याजवळ असतं. त्याचं एक उदाहरण सांगतो, आठवलं म्हणून. विठ्ठला विठ्ठला आला विठ्ठला आला विठ्ठला विठ्ठला.
हो पहा, आम्ही नवीन नवीन शिकलो, कीर्तन करायला लागलो, खूप मजा वाटायची कीर्तन करायची. असं वाटायचं की लोकांनी आपले कीर्तन घेतले पाहिजे. आता असं वाटतं की लोकांनी आपले कीर्तनच नाही घेतले पाहिजे. <laughs> नवीन नवीन खूप आनंद वाटतो, मजा वाटते, आहे की नाही? आणि काय नाही, त्या काळामध्ये, आमच्या काळामध्ये आम्ही कीर्तनाला सुरुवात केली तर 5-15 माणसं, 25-30 बाया, जास्तीत जास्त. गॅस बत्ती समोर अडकवलेली, कुठं कंदील, कुठं टेंबा धरलेला हातात, त्याच्यावर कीर्तन व्हायची. परंतु ती कीर्तन व्हायची बरं का. आता सर्व लखलखाट आहे, जगजगाट आहे, पण कीर्तन होतात का काय होतात याच्यातच शंका आहे. मग आम्ही एका गावात गेलो. गावात गेल्यानंतर आम्ही नवीन कीर्तनकार राहिलो उभं. कीर्तनाला सुरुवात झाली. सुरुवात झाली आणि 5-10 मिनिटात समोरचे लोक हसायला लागले आमच्याकडे पाहून. तर म्हटलं आपलं काही चुकलं तर नाही. एकदा काय झालं होतं, ते नेहरू शर्ट मी उलटा घातला होता असा, म्हणजे खिसे आतून गेले आणि ते बाकीचं जे प्लेन होतं ते बाजून आलं, बाहेरून आलं. आणि त्याच्यात मी गुळ ठेवलेला, मला गुळ सापडत नव्हता असा खिशात हाता घालायचं. आता खिसाच उलटा झाला तर गुळ कसं काय सापडेल. आणि मग हसू लागले लोक, मला तसं तर झालं नाही, ते खिसे सुद्धा तपासून पाहिले पण ते बरोबर होतं, सर्व कंबर बरोबर बांधलेली होती, सर्व काही व्यवस्थित होतं, आहे की नाही. आणि पटकाही आरशातच पाहून बांधून गेलो होतो, म्हणून काही ते काही चुकलं होतं अशातलं काही नाही. काय झालं, आमच्या काळामध्ये पटका सुद्धा आरशात बांधायला पाहून जमत नव्हता आणि गन सुद्धा आरशात पाहून लावायचं नाही. तो सरळ जाईल का वाकडा जाईल, कुठे जाऊ, लावायचं म्हणजे लावायचं. कोणतंही उपाधी माणसाने जवळ ठेवायची नाही, कारण उपाधीमध्ये दुःख असतं. लक्षात घ्या. लोक लागले हसायला, 25-30 लोक. मला वाटलं आपलं काहीतरी चुकतं. म्हटलं अंगावर तर काही हसायसारखं नाही, पण आपण सांगण्यामध्ये काही चुकत असेल म्हणून लोक हसत असतील की काय कीर्तन आहे. काही समजायलाच मार्ग नव्हता. केलं वा कसं तरी कीर्तन गेलं शेवटावर, आहे की नाही. शेवटावर गेल्यानंतर लोकांनी एकच हशा झाला समोरचा सर्वांचा, एकदाच हसले सर्व. मग मला विचारल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणलं का हो कीर्तन भर तुम्ही हसत राहिले, काय झालं तुम्हाला हसायला, आहे की नाही. महाराज तुम्ही फक्त समोर पाहायला लागले, तुमच्या जर शेजारी पान काय काय, खाली पाहिलं तर काही हिवाळ्याचे दिवस होते. एकानं काय केलं, आपल्या बायकोचं लुगडं अंगावर घेतलं आणि माझ्या पुढे येऊन बसलं. ते लोक त्याला हसतो, ते मला भ्रम झाला की मला हसतात म्हणून. काही गोष्टी हसायसारख्या असतात, होऊ शकतात. ते बाबा मला पाहून हसू लागले, मला वाटलं आपल्यात काय कमजोरी आहे, की नाही. आपल्यातली माणसानं सदैव कमजोरी शोधली पाहिजे. आपल्यामध्ये काही विशेष आहे हा नाद सोडून दिला पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्हाला आपल्यातली विशेषता शोधायची सवय लागेल त्यावेळी तुम्ही कधी सुखी असू शकणार नाही, सदैव तुम्हाला दुःख भोगावं लागेल. आपण लहान आहोत. आपल्या साधू संतांनी आपल्याला हे धडे दिले की स्वतःला लहान समजा, मोठं समजू नका. विठ्ठला विठ्ठला.
हो, साधूच्या भाषेविषयी उदाहरण देतो की त्यांची भाषा कळाली पाहिजे. ते हसू लागले. मग मी थोडा वेळ बसलो. मला वाटलं काही वेडा आहे का काय, बोलत नाही काय नाही, नुसता हसायला लागला. समोर एक महात्मा होता दुसरा, त्याच्याजवळ राहणारा, तो फुलं तोडू लागला. मी बगीच्यात गेलो, म्हटलं का हो, वो बाबाजी वो बोलते नहीं क्या, मौन पकड़ा है क्या उन्होंने? नहीं बोले, वो कभी बोलने लगते हैं ना तो उनको कहना पड़ता है कि आप बंद करो, बहुत हो गया. कभी बोलते नहीं तो 2-2 4-4 दिन 7-7 दिन ऐसे चुपचाप बैठे रहते, वो उनके मर्जी के ऊपर निर्भर होता है. मग मी त्याला म्हटलं की काही मला तर काही बोलले नाही, मी जातो. अहो ते म्हणले जाऊ नका, आता थोड्या वेळानं प्रवचन होणार आहे. म्हटलं जाऊ द्या, बाकीच्या फालतू गोष्टी विचारल्या बोलल्यापेक्षा प्रवचन ऐकू त्यांचं. अंगावर एक कपडा नाही, नागवे बसलेले बिलकुल निरीह भाव. विठ्ठला विठ्ठला आला विठ्ठला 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 आला विठ्ठला विठ्ठला. हो, मतलब प्रवचन कब शुरू हो जाएगा? बोले एक बाबा जी बाहर से आ रहे, बोले वो जब आ जाते तो प्रवचन शुरू हो जाता है. मी लागलो प्रतीक्षा करायला. आलेच बाहेरून एक महात्मा संत, ती नुसते लंगोटी लावलेले होते, त्यांच्याबरोबर 4-5 माणसं ते आले यांच्या समोर बसले. दोन्ही महात्म्यांनी, आलेला महात्मा आणि तिथं बसलेला महात्मा, आल्याबरोबर एकमेकाचं दर्शन घेतलं नाही, हात जोडले नाही, राम राम नाही, श्याम श्याम नाही, काहीच नाही. मला कसं तरी वाटू लागलं, म्हटलं हे पाया पडत नाही, काही हात जोडत नाही, काही राम राम नाही, तेही बोलत नाही, हे बोलत नाही. दोघं एकमेकापुढे बसले, नुसते एकमेकाच्या डोळ्यात नजरेत नजर टाकून फक्त पाहू लागले. आणि तो बाहेरून आलेला महात्मा होता, 40-45 मिनिट झाले असतील बा त्या गोष्टीला. उठला, खालच्यांच्याजवळ आसन होतं, उचललं आसन, जोरात मारलं हातावर असं फटकल्यासारखं. हो गया भले प्रवचन चलो. अरे काही एकही शब्द नाही, ते मुक हे मुक, प्रवचन काय सब गया. मग ते महात्मा गेले निघून, आणि ते बाबाजी जे बसले ते तसेच बसलेले होते. मी त्या महात्म्याला, दुसरा महात्मा त्यांच्या म्हटलं कब प्रवचन हो गया भैया, तो एक शब्द ही नहीं सुनाई दिया और प्रवचन हो गया बोलते. काय प्रवचन कब हुआ? त्यावेळी तो महात्मा काय म्हणतो मला, अरे बोले बेटा प्रवचन तो हो गया, लेकिन मेरा प्रवचन सुनने के लिए तेरे पास कान ही कहाँ है. काय नंतर मला त्यावेळी त्या गोष्टीचा अर्थ नाही कळाला, पण काही दिवसानंतर मी ऋषिकेशला राहत होतो, त्यावेळी मला त्या शब्दांचा अर्थ कळाला. श्रवण करत असताना शब्दांचे अर्थ कळत असतात असं काही नाही, शब्दाचे अर्थ तुम्हाला केव्हाही कळू शकतात. त्या शब्दांचे अर्थ कळण्याकरता शब्दाचे तर उपकार लागतातच, पण गुरुची सुद्धा कृपा लागते. मग काही दिवसानंतर कळालं मला, मी एक ग्रंथ वाचत होतो, त्याच्यात एक वाक्य होतं, ती गुरुगीता होती. विठ्ठला विठ्ठला.
हो, गुरु तो मौन व्याख्यानम हे शब्द होते. सद्गुरूचं व्याख्यान मौन आहे. वाणीतून दिलेला उपदेश तो खरा असेल असं नाही म्हणता येणार, लक्षात ठेवा. खोटाही असू शकतो, खराही असू शकतो. कारण तत्वमस्यादी वाक्य जी आहे ते शब्दच आहे, ते वर्ण आहे. काय वर्णात्मकम पदम पदात्मकम वाक्यम, वर्ण मिळून जे बनतं ते पद असतं आणि पद मिळून जे बनतं ते वाक्य असतं. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, आणि ज्यावेळी पदांची कविता बनते किंवा अभंग बनतो किंवा पद बनतात त्यावेळी वाक्यम रसात्मकम काव्यम. काय रसात्मक वाक्याला काव्य म्हणत असतात. अशा गोष्टी आहेत. आपला विषय होता की सत्पुरुषांची वचनं, त्यांचा बोध, त्यांचा उपदेश हा आपल्याला ग्रहण करण्यासाठी आपल्यामध्ये अधिकार असावा लागतो. ज्ञानी पुरुष आहे, अधिकारी पुरुष आहे, ते तर जीव तोडून प्रेमाने आपल्याला सांगतात, परंतु आपला सुद्धा सेवन करण्याचा आणि पचवण्याचा अधिकार लागतो. एक नाही, ब्रह्मलीन रंगनाथ गुरुजी महाराज सांगायचे, विठ्ठला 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 विठ्ठला. गुरुजी सांगायचे, कारण अमृता अनुभवामध्ये शब्दाचं खंडन केलेलं आहे. काय अमृत अनुभव हा माऊलीचा अंतिम तत्वज्ञानाचा वेदांताचा ग्रंथ आहे. काय अमृत अनुभव आहे. तिकडे त्या ठिकाणी संस्कृतमध्ये अनेक ग्रंथ आहेत, त्याच्यामध्ये जो नैष्कर्म्य सिद्धी नावाचा ग्रंथ आहे किंवा अद्वैत सिद्धी नावाचा ग्रंथ आहे, त्या मोलाचा त्या तोलाचा अमृतानुभव आहे. काय आणि अमृतानुभव विठ्ठला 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 विठ्ठला. हो, तो अमृत अनुभव मी संपूर्ण साखरे महाराजांचे शिष्य होते, विनायक नारायण जोशी साखरे महाराज रंगनाथ महाराजांचे गुरुबंधू होते. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर एका जंगलात ते राहायचे.
आणि त्यांचा आहार होता आपलं जे पीठ असतं, तांदळाचं पीठ, गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं जे पीठ आहे ते पाण्यात टाकायचं आणि तो घाटा प्यायचा. बाकी ते दुसरा आहार नव्हते करत. तो दुधात टाकायचा गाईच्या आणि ते हे करायचं आणि पिऊन घ्यायचं कच्च्या दुधामध्ये. त्यांच्याकडे आम्ही अमृतानुभव शिकलो. 1.5 वर्ष अमृतानुभवाची 10 प्रकरणं शिकले. ते अतिशय विद्वान होते, परंतु त्यांनी आपली स्वतःची कीर्ती होऊ दिली नाही, लपून राहिले, जंगलात राहायचे. पण ज्या साधकांना त्यांच्याविषयी माहिती होती ते तिथं जाऊन त्यांच्याकडे पाठ घ्यायचे. ते दिवसभर पाठ सांगायचे. एक गाय त्यांच्याकडे होती, त्या गाईला विठाला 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 विठाला. ओ.